बुलढाण्यातून पहिली बातमी आहे. बुलढाण्यामध्ये पाकिस्तान समर्थनाचे नारे पाहायला मिळाले. या संदर्भामध्ये आता कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. बुलढाण्यातला हा संपूर्ण प्रकार आहे. 4 जणांविरोधामध्ये गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. वडनेर येथील ही घटना आहे. बुलढाण्यामध्ये पाकिस्तानचे नारे लावण्यात आले. नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी गावामध्ये ईद निमित्त आयोजित मिरवणुकीदरम्यान पाकिस्तानचे नारे लावले गेले असल्याचा आरोप बजरंग दलाकडून करण्यात आला. या प्रकरणामध्ये नांदुरा पोलिसांमध्ये 4 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. पाकिस्तानचे नारे लावत असल्याचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होतोय. या व्हिडिओची जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी पुष्टी करत नाही. मात्र या प्रकारानंतर बुलढाण्यामध्ये खळबळ उडालेली आहे. या प्रकरणात आरोपींची ओळख पटलेली नसल्याने एकालाही अटक झालेली नाही असं या संदर्भात दिसतंय. पाहूया. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी बुलढाण्याचे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, काय हा संपूर्ण प्रकार घडला, काय कारवाई आतापर्यंत या घटनेदरम्यान करण्यात आलेली आहे?
श्रेयस, संपूर्ण प्रकार खरा आहे की खोटा याचा तपास जो आहे पोलिसांकडून केला जातोय. मात्र जो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय त्या व्हिडिओचा आधार घेत Buldhana बजरंग दलाचे अध्यक्ष आहेत त्यांनी नांदुरा पोलिसांमध्ये संबंधितांविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. तशी तक्रार देखील त्यांनी पोलिसात दाखल केली.
जी
संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर पोलिसांनी देखील 4 अनोळखी व्यक्तींविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते दाखल केलेले आहेत. मात्र अद्याप नेमके नारेबाजी करणारे लोक कोण होते, नारेबाजी खरंच ही झालेली आहे का, असे संपूर्ण प्रश्नचिन्ह जे आहे सध्या आहे निर्माण झालेले. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करतात. मात्र या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी दखल घेऊन गुन्हे दाखल केले असल्याने पुढे कारवाई होण्याची जी शक्यता आहे ती निर्माण झालेली आहे.
जी
त्यामुळे आता पोलीस कशा पद्धतीने संपूर्ण प्रकरण हाताळतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असेल.
प्रफुल्ल, ठीक, या संदर्भात आमचे प्रतिनिधी माहिती देत होते. मात्र राम कुलकर्णी जोडले गेलेले आहेत आपल्याशी या संदर्भात, राम कदम जोडले गेले आहेत, माफ करा, या संदर्भात माहिती देत आहेत, त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घ्या. बुलढाण्यामध्ये पाकिस्तानचा उदो उदो होतोय, काय सांगाल राम कदमजी?
पाकिस्तानचा उदो उदो पाकिस्तानमध्ये ठीक आहे, भारतात काय संबंध?
जी
भारताचं ते शत्रू राष्ट्र आहे. ज्यांना कोणाला पाकिस्तानचा उदो उदो करायचा असेल त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन करावा, भारतात राहण्याची आवश्यकता नाही. खायचं प्यायचं आमच्या देशात, भारतात, आणि भारतात राहून भारताचं जे शत्रू राष्ट्र आहे त्याचे जिंदाबादचे नारे द्यायचे. या ज्या शक्ती आहेत ना, या सगळ्या शक्ती हे काँग्रेस आणि काँग्रेसच्या सोबत असलेले शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट यांचं ह्याला खतपाणी आहे. कारण हे राहुल गांधी परदेशात जाणार आणि भारत विरोधी वक्तव्य देणार, भारतातील जे शत्रू आहेत पाकिस्तान, चीन, त्यांचा उदो उदो स्वतः राहुल गांधी करतील, तर त्यांचे बगल बच्चे काय करणार आहेत?
जी
त्यांचे बगल बच्चे नेमकं तेच करतायत जे राहुल गांधी परदेशात जाऊन करतायत. जेव्हा लोकसभेला उद्धव ठाकरेंचे खासदार, ऐका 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 ऐका,
म्हणजे राम कदमजी, आपल्याला थेट असं म्हणायचं आहे की जो काही हा प्रकार घडतोय, जे काही समर्थनार्थ नारेबाजी होतीये त्याला राजकीय पक्षाचा पाठिंबा आहे आणि आपला रोख काँग्रेसकडे.
काँग्रेसकडे केवळ नाही, उद्धव ठाकरेंचे सुद्धा जेव्हा खासदार लोकसभेला जिंकले तेव्हा त्यांच्या त्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले ना. केला का उद्धव ठाकरे धिक्कार? का नाही केला? कोणी त्यांचं तोंड शिवलं होतं? कोणी त्यांचं तोंड दाबलं होतं? का गप्प बसून राहिले? सकाळ दुपार पत्रकार परिषदा घेणारे त्यांचे नेते किंवा दररोज सामनामध्ये अग्रलेख लिहिणारा त्यांचं वर्तमानपत्र, त्याच्यात एकतरी ओळ छापून आली की मिरवणुकीमध्ये हे पाकिस्तानचे झेंडे चालणार नाहीत.
जी जी
या देशात फक्त केवळ आणि केवळ आपला तिरंगा आणि भारत माता की जय म्हणणाऱ्यांचाच हा देश आहे.
जी या संदर्भात आता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सुद्धा प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न आम्ही करू.
बाकीच्यांना जर भारत माता की जय म्हणताना
तुर्तास धन्यवाद राम कदमजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.